मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला हॅप्पी दिवाळी. तर आता माझे मम्मी पप्पा आले अहमदाबादवरून. तर मी, मम्मी पप्पा, मंदार आम्ही चाललो आहे देवदर्शन, म्हणजे आमच्या गावी आकेरीला. चला, ही कुठे गेली? ही बघ माझी मम्मी आणि तिथे पप्पा आहे, दाखवते बघ. पप्पा, मंदार, आम्ही गाडी घेऊन जातोय आकेरीला आमच्या गावी. तर आता आम्ही ना गजरा बनवतात आहे, वेणी वेणी आणि हार घ्यायला थांबलो आहे. काकी वेणी बनवून देते आहे. आणि हे सातारडा मार्केट, हे बघा, हे मार्केट आहे ना सातारडाचं. तर मंडळींनो, आम्ही ना आधी सातारड्याला आलो, जे आमच्या कुळदेवी इथे आहे माऊली. तर लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच आलो आहे आणि मम्मी पप्पा पण बरेच वर्षानंतर आले आहे. आम्ही लहान असताना आले होते. इथे खूप प्लेन येतात ना.
बोर्ड वाचून येतात.
काय कसलं?
कसला आहे तो?
तूच थांबवली आहे काय? चुकीचं झालं काय? मग मी पहिला विचारलेलं कोणाला तरी विचार, माऊली देवीचं हे जे आहे ना, आता सांगतो बोर्ड वाचून ये. हेच आहे माऊली मंदिर, मला दिसते पण ह्याच्यात लाईट दिसते.
हिला विचारू.
त्यांना विचारा.
माऊली देवी.
हेच ना? चला, म्हणजे आम्ही लवकर आलो, बरं झालं.
फोन नंबर आहे ना? नाही.
चला आम्ही जातो, तोपर्यंत वेट करूया. चला आतमध्ये एंटर करूया. भटजी काका आता आले. हे बघा माऊली देवी. कधी आलेले लास्ट टाइम? त्यांच्या लग्न झाल्यानंतर आजी घेऊन आलेली आणि आता.
आई बरोबर आलेलं. चला.
चला
काय राहिलं?
जाऊया. चल, हे घेतेस?
तर ती कुठे आहे?
हे सगळं आतमध्ये
ते नाही, ती बघ तिथे आहे.
ती बघा तिथे.
ते घ्यायचं ते घे.
ते तिथेच काढूया ते पेशवी.
पिशवी घेऊन ये.
तिथे सगळं काढ.
वरून काढ.
काढ दे. हे ताट दिलं.
थांब थांब, परत देणार काय?
दे.
छोटे फुलं फुल दिले.
थांब, ते सांगे मग भरा, त्यांची आधी पूजा होऊ दे.
बर.
यात ओटी भरायची.
हा, ह्याच्यात भर.
नारळाला कुंकू हळद लावा, तुम्ही कपाळाला लावून घ्या.
हम्म.
हळद कुंकू.
हम्म. थांब. ते घे, हे घे. तू पण इथे ठेवा. दोन ठेवा.
तुम्ही याच्या आधी केव्हा आलता? तुम्ही याच्या आधी केव्हा आला होता?
झालंय, किती टाइम झाला.
किती वर्ष झाली?
खूप वर्षांनी.
किती वेळ?
खूप वर्षांनी आलो.
आई असताना आलेलो आम्ही.
ते विचारलं.
20 वर्ष झाली.
किती? 20 एक वर्ष झाले.
मी लहान होता तेव्हा आलो 5 वर्ष.
मयुरीला घेऊन आलेलो.
आता मोठी झाली.
वंदीन अयोध्येचा राया, मी वंदीन अयोध्येचा राया. एकमेकदार वंदीन चरण, वंदीन चरण, काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना. जगदंबा शिवाय माता देवता स्थानात पूजन. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जगदंबा शिवाय हरे नमः. निर्माल्य पुष्पद्रव्य इत्यादी ते उत्सृज्य करिष्ये. श्रीकृष्ण परमात्मा देवता स्वरूपार्थः अभ्योदय हेतुतेना साताऱ्याच्या मंडळींना उत्तमात्तम वाव द्या, त्यांचा ज्ञान वाढ होऊ दे आणि उद्यमसध्या व्हावीत. नोकरी आहे, शेती आहे, यांना व्यवसाय लोकत्रांना प्राप्त झाला तो त्यांची वृद्धी होऊ दे, प्रज्ञा होऊ दे. विशेषतः उद्यमात जाताना नोकरी आहे, शेती यांना व्यवसाय उत्तम साथ मिळू दे, साथ राहावी आणि पुढची गोष्ट पुढे व्हावी. विशेषतः मागची पिढी, ही पिढी, पुढची पिढी, हा जो काय कार्यकाळ आहे तो नित्य चालावा, नित्य राहावा. याकरता ही सेवा, याकरता काय अन्न वस्त्र निवारा ही धर्मभावना धर्मवासना लोकत्रात प्राप्त होऊ दे आणि त्याची प्रज्ञा विस्तार वाढ होऊ दे, कृपा राहावी, जी आपल्या रक्षा कवच चक्र आहे ते प्राप्त व्हावे. आपण सर्व ज्ञातात उत्तमात उत्तम माता पिता बंधू भगिनी पुत्र पौत्र परिवार भार निर्माण करता करते असे आहात आणि केवळ आणि केवळ इहता हेतुकृत्याचा आपला हा व्यवहार जगत व्यवहारात प्राप्त व्हावा.
त्याचं कमी होते म्हणून.
तुम्ही हा नैवेद्य असा व्हायला पाहिजे, मन शांत ठेवायचं.
हा, ते सांगितलं.
आणि हे तांदूळ दिलेत, हे तांदूळ एक महिना तुमच्या घराकडे तुमच्या जेवणात ते पोचतले, ते का पोचतले? हे आता तांदूळ आहे, त्याचा शीत जाताना, ते शीत जाताना त्याला ते पोचेल.
बरं.
हे करायचं. आणि जमलं तर दही वापरायचं जेवणात. शुक्रवार सोडून, शुक्रवारचं नको. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार, सोमवार फक्त दही वापरायचं. दही त्याचं फार प्रिय आवडत आहे, ते काम करा, तुमचं सगळं काम पूर्ण होईल. दही भात त्याला मिळाला की त्याचं काम झालं.
शुक्रवार सोडून दही भात.
तर मंडळींनो, ही आमची कुळदेवी माऊली देवी, माझ्या माहेरची. तर आता पाया पडून आम्ही आकेरीला जातो आहे. चला, पाया पडून झाले आहेत.
स्थापित शाश्वत स्वरूपाचे.
आता आम्ही रवळनाथाचे पाया पडायला जातो आहे. हा, तर मंडळींनो, आता आम्ही रवळनाथ देवचे पाया पडायला आलो आहे.
पप्पा आणि मम्मी आल्यामुळे आम्ही आता देवदर्शन करतो आहे.
मम्मी आणि आम्ही असं समोर समोर उभे राहतो आणि ते हम्म. मुख्य
तर मंडळींनो, आता आम्ही प्रेरणाच्या घरी आलो आहे. इथे नाश्ता वगैरे करून मग पुढे जाणार. चला प्रेरणाला भेटूया. दमली दमली मम्मी.
तू दोघी रेडी राहा.
आमच्या स्वागताला साडी घातलीस तू.
तू बोली साडी घालून रेडी राहा या.
तो रोकी.
सावकाश सावकाश.
तिने तीनदा उलटी केली.
अरे देवा, गोळी नाही दिलेली.
अरे गोळी गावलीच नाही, आता जाताना घ्यायला हवी. चल
सावकाश सावकाश. बॅग मयुरी घेऊन घेणार आता, तुम्हाला देणार नाही.
आंघोळ केली.
सावकाश.
झाले याला घातली, दिवाळीला घातली.
जा बॅग.
रॉकी,
दादा अरे जाम हा.
हा बघ किती मस्त करतोय. मंडळी, आता आम्ही प्रेरणाच्या घरी इडली सांबार खातोय. चला आता मी खाऊन घेतो. प्रेरणाने इडली बनवली, इडली, कारण तिला माहिती आहे मला इडली आवडते, है ना.
मला पण इडली आवडते आणि तुला पण आवडते.
आणि मम्मी झोपली, ढेळ झाला, किती वेळा उलटी केली तिने.
विचारलं.
चला आता आम्ही खातो, जेवतो.
लाईट लाव ग.
तिथे बघ, तिथे
बोलवत राहा.
इकडे इकडे
चला बसलाय बघ.
ओके.
चला प्रेरणाच्या घरी इडली खाऊन झाली. आता आम्ही जातोय आकेरी.
आता दुसरे डोसे खायला चालली.
नाही नाही, आता माझ्या घरी जातोय आणि मग
ही क्लायमेट बघ मस्त.
ते बाटली भरली ते.
रामेश्वर.
नाही, हीच बॉटल्स घेऊन जावा, ती परत
हे बघ,
चल.
मग रामेश्वरच्या पाया पडून मालवण जायचा विचार आहे, पण बघू.
कशाला भरून घ्यायची. ह्याला घेऊन जा, ती बघा मयुरी.
हिला सांग.
अरे हे बघ मयुरी, हे बघ,
मालवणला 5 वाजेपर्यंत पोचायचं आहे, कारण लिलाव.
हे बघ, एक आहे दुसरा घेऊन चालले अहमदाबादला.
हा क्रेझी सारखं आहे प्रेरणाकडे पण.
काय बोलता?
5 वाजता लिलाव, माशांचा लिलाव, लिलाव बोलतात ना, ए लिलाव.
लिलाव होय.
तर 5 वाजता लिलाव चालू होतो ना, तर बघू आता आधी पाया वगैरे पडून मग तिथूनच मालवणला निघायचं आहे. बघूया कसं काय ते. चला तुम्ही पण आमच्यासोबत. बाय पप्पा, हे बंद करा.
नाही खाली येते ना,
ए बाय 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 बाय
ह्याची येते म्हटलं ग्लास खाली. हा बाय. हा मी असा येते कुठून ये.
बाय.
बाय.
चल. तर मंडळी, आता आम्ही रामेश्वर देवळात एंट्री करतोय.
जवळ आहे माझ्या ह्याच्यापासून ना.
हो, हिच्या घरपासून जवळ आहे.
इकडे पाणी.
चला, आम्ही असा टायमाला आलो आहे, 2:30 वाजले, तर देऊळ बंद आहे. जय शंभो. ये. ओम नमः शिवाय. हम्म? हो, तू काम कर.
काय आहे?
मंदारला काम आहे लई. हे बघा, आता काय किती वाजता ओपन होते पण? 4, 4, 5. नाही, असं नाही का, तुला काय माहीत असेल तर. हे बघा, भात पिकलाय. चला, रथ बघूया आता हाय की नाही काय माहीत. विहीर विहीर, पाणी भरपूर आहे. जायला वाट नाही पण वाट म्हणजे हे हे बघ इथून असं.
म्हणजे कुठे आहे टेकरात? मग वरती चढायचं आहे.
तर मंडळी, हे बघा, आम्ही मालवण समुद्रावर आलो आहे माशांचा लिलाव बघायला. मम्मी पप्पाला बघायचा होता म्हणून आम्ही आलो आहे. हे बघा, सगळे बसले आहेत.
किती आहे ती मोजून बघ. हे नग मोज, हे काढ उभा. अरे आता कर काढ उभा.
चल पुढे जाऊया, पप्पा पुढे गेलेत. कसं आहे पप्पा?
600 रुपये, 500 रुपये आणि 700 रुपये.
कुठला मासा आहे?
हे कोणतं आहे? सुरमई आहे, सुरमई आहे.
सुरमई.
हे बघ, हे बघ, सुरमई बघ. बरे हा, 500 रुपये.
500 रुपये.
किलो.
तिथे काय आहे?
किलो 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 पण.
सगळ्या मच्छा बघितल्या.
ए, हे येल्लो मासा कोणता बंटी? हा, ती पण वागळी बनवलेली ना, ती वागळी.
हे छोटे छोटे मासे आहेत. हा बघा किती मोठा मासा आहे, सुरमई. ए बाय बाय प्रॉन्स तुला हवे ना? हे बाय, हे बाय.
किलो अक्के ठेवा.
असं आहे, हे पण साफ करणारे आहे.
कोणाक लावतो बापू तू जातो नाही उतरून घेऊक सांगता एक काय गावतला हे तरी विकलंय बोनी.
माझ्याकडे कशी आहे पापलेट? प्रॉन्स बघूया. काय घेतोयस? घेतोय, हे घे.
संपला. माझ्याकडे 40 काउंट असतात.
कसे आहे?
लावले ना.
कसे
काय माहिती कसं.
हे घ्या.
ते काय ते रात्री आता.
इथे खेकडे होते, खेकडे बघितले होते.
अय मावशी,
सॉरी.
कशा बांगडे दिले?
200 रुपये किलो.
किलो किलो मध्ये किती बसतात?
7-8 पीस.
किती आले?
200 रुपये किलो. एक 800.
1.5 किलोचे लाव आहे.
300-300 ग्राम.
1.5 किलोचे लाव.
हा हलवा ना किती मोठा आहे.
होय होय. हे कसं लोकाला पर्यटक हे असं होत.
किती बसतात किलो? किलो किती बसतात?
मिक्स फ्रूट घेते आहे, 50 रुपये एक डिश.
अरे लवडे याच्या आधी आम्ही बोलतो.
कमी आहे काय मार्केट?
मिक्स फ्रूट मध्ये काय आहे? पपई.
सगळे ना, पपई, कैरी, पेरू.
मिक्स घेऊ की फक्त अनानस? फक्त अनानसच द्या आता. सॉरी हा, मी मिक्स बोललेली पहिले. अनानस द्या फक्त.
बघा लागेल.
हे विषय काय म्हणते तिकडे जायचं आहे.
त्याला बरं का?
तिकडे बसून तिकडे
काय आपण
मसाला पाहिजे का तुम्हाला?
हो.
चालू आहे. तुला पण तिकडे जायचं सांगितलं.
इथे मोडली काय? झालं झालं.
मम्मी
Pineapple mix fruit, separate fruit, pineapple fruit.
नुसतं इथले खाऊया खाऊया.
बस, जास्त नको टाकू.
मसाला टाकत नाही देते तुम्हाला. गाडी.
दाखव दाखव. मसाला लई टाकलाय ना. मला एक कैरीची पीस द्या ना. चला, आम्ही ना आता थोडी वेळ समुद्राकडे जातोय. चल, थांबा. तर मंडळींनो, झालं आमचं मासे घेऊन. थोडे मासे घ्यायचे. घरी नाही जायला हवा, आई आहे. आमचं झालं आहे. समुद्रावर पण जाऊन आलो. बाहेरचं क्लायमेट बघा, पाऊस भरलाय. आणि मासे पण घेतले, फक्त प्रॉन्स घेतले ना. आता बोंबील घ्यायचा विचार आहे. चला आता घरी जातो, कारण आजी पण एकटी आहे आणि तिथे पण पाऊस लागतोय. चला. हे बघा, मम्मीच्या अंगावर कसे बसले. थंडी लागत असेल बिचारांना. किती सारे कुत्रे आहेत.
बघा बंटीच्या मित्रांनी.
हो, गाडी
पप्पा बाहेर या, इथे या.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा, मी फोन करीन तुमका मी तिकडे गेल्यावर.
अख्खी सुरमई घेतली. सुरमई आहेत ना बंटीच्या मित्रांनी.